पंचायत समिती सवाने-धामणे गणातून अनिल जाधव यांची बिनविरोध निवड. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यातून महाड तालुक्यात शिंदे गटाच्या शिवसेनेला शुभसंकेत मिळाले आहेत. महाड पंचायत समितीच्या सवाने धामणे गणातून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार अनिल जाधव यांच्या विरोधात उभे असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराने अर्ज माघारी घेतल्याने अनिल जाधव यांची बिनविरोध निवड झाली आहे. या संदर्भात बोलताना शिवसेना शिंदे गटाचे युवा नेते विकास गोगावले यांनी सांगितलं की ज्या उमेदवाराने उमेदवारी अर्ज मागे घेतला त्याच उमेदवाराने पेढे भरवून शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केला आहे. या बिनविरोध निवडीमुळे रायगड जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता असून आगामी काळात जिल्ह्याच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप होण्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे.